pandherpur येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या दर्शन रांगेतील भाविकांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या विरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला आहे. पुणे येथून दर्शनासाठी आज पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पदस्पर्श दर्शनाची रांग लांबपर्यंत गेली होती. सकाळी अकरा वाजल्यापासून दर्शन रांगेत उभारलेल्या भाविकांना संध्याकाळपर्यंत दर्शन न मिळाल्याने अनेक भाविकांनी दर्शन रांगेतच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या विरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे ऑनलाईन दर्शनाची सुविधा उपलब्ध केली आहे. आज ऑनलाईन आणि व्ही आय पी दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे दर्शन रांगेत उभ्या असलेल्या भाविकांना बराच वेळ पदस्पर्श दर्शनासाठी उभे राहावे लागले होते. यातूनच या भाविकांचा संताप अनावर झाला व त्यांनी ऑनलाईन दर्शन व व्ही आय पी दर्शन ही सुविधा बंद करावी अशा घोषणाबाजी करीत आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. भाविकांनी मंदिर समितीच्या ढिसाळ कारज कारभाराविरोधात घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला.
नाही, आम्ही दहा वाजल्यापासून आलोय आम्ही.
बरं, आज मध्ये ऑनलाईन होत आहे. आज व्हीआयपी ऑनलाईन व्हीआयपी दर्शनमुळे अजून अडकलेली माणसं का असं करतात? देवाला सगळे भक्त सारखेच ना, मग हे व्हीआयपी दर्शन का करतात? अहो, आज व्हीआयपी दर्शन होतं.
अहो सर, तुम्ही रजिस्टर बघा, इथं जाऊन चेक करा तुम्ही. व्हीआयपी कितीतरी लोक सोडले. एक डबा पाच तास गेला, पाच तास सांगतो. व्हीआयपी लोक तुम्ही पैसे देऊन सोडले जातात आतमध्ये तुम्हाला.
अहो, व्हीआयपी दर्शनमुळे झालंय.
ठेवताना.
मग याचा अर्थ काय आहे? मग आम्ही पैसे
तुम्ही डिक्लेअर करा ना की हा ते हा टायमिंगला आम्ही नाही करणार.
करण्यात आलं पाहिजे. मंदिर समितीचा जाहीर निषेध करण्यात आला पाहिजे, कारण एकही एकही समितीचा माणूस एकही समितीचा माणूस वारकऱ्या
मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर निषेध, मुद्दा बोला बोला.
वारकऱ्याची सेवा करण्यासाठी एकही व्यक्ती तयार नाहीये.
मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर निषेध.
आणि व्हीआयपी दर्शन बंद करा. व्हीआयपी दर्शन बंद करा.
ऑनलाईन दर्शन बंद झालं पाहिजे, ऑनलाईन बंद झालं पाहिजे. मशिनरी समिती दर्शनाचे आणि
ऑनलाईन प्रोसेस बंद करा, व्हीआयपी दर्शन बंद करा.
मंदिर समितीचा जाहीर निषेध, मंदिर समितीचा जाहीर मंदिर समिती हाय, मंदिर समिती हाय, मंदिर समिती हाय.
निषेध.